Hi friends, welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत भेंडी फ्राय कशा पद्धतीने करायची, एकदम सोपी आणि खायला पण टेस्टी, एक चपाती जास्त खाल अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. तर इथं मी पाव किलो भेंडी जी आहे तर ती घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून पुसून वगैरे, जेणेकरून त्यात पाणी राहणार नाही आणि ती चिकट होणार नाही त्यासाठी. तर मी धुवून घेतल्यानंतर जे आहे तर ती उभ्या पद्धतीने कट करून घेणार आहे, स्लाइस करून एकदम पातळ पातळ. तुम्ही जशी आपण रेग्युलर आडवी करतो राऊंडमध्ये तशी पण करू शकता, पण ही खायला टेस्टी लागते आणि पटकन शिजते देखील. तर बघू शकता इथं मी असे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. मोठी भेंडी असेल तर त्याचे दोन तुम्ही तुकडे करून नंतर पातळ काप करू शकता. तर अशा पद्धतीने माझी इथं सगळी भेंडी तयार झालेली आहे चिरून, बघू शकता एकदम पातळ पातळ असे तुकडे केलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने घरगुती अगदी हॉटेलसारखी म्हटलं तरी चालेल. तर या भेंडीत मी आता थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि जे की आपलं लाल तिखट असतं तर ते थोडंसं लाल तिखट घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ आणि मैदा, बाकीचं काहीच आपल्याला लागणार नाही आहे. एक छोटे जे 2 चमचे आहे तर ते तिखट टाकलेलं आहे, अर्धी जी चमचा आहे तर ती हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ, तुम्हाला कमी प्रमाणात पाहिजे मीठ किंवा जास्त प्रमाणात थोडंसं, काही काही कमी प्रमाणात खातात तर त्याच्यानुसार. आणि मैदा पण जास्त असं लागत नाही, जेवढा त्या भेंडीत म्हणजे कालवला जाईल तेवढाच लागतो, जास्त नाही. इथं मला मी 2 वेळा थोडा थोडा घेतलेला होता, 5 बोटात बसेल एवढाच, तर तो टाकलेला आहे. आणि मी अशी सगळी मिक्स करून घेत आहे जेणेकरून तिखट मीठ हळद वगैरे आहे तर ते सगळ्या साईडला पसरलं जाईल आणि सगळ्या साईडला लागल्यानंतर मिठाची जी चव आहे ती पण लागेल. तर हे कालवल्यानंतर मी तव्यातच करणार आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकता. तर इथं मी शॅलो फ्रायच करणार आहे. बघू शकता मी आता ती कालवलेली जी भेंडी आहे तर ती तव्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात तेल टाकणार आहे. तुम्ही जशी आपण भजी भाजतो तर तशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता, पण तशा पद्धतीने थोडंसं तेल जास्त लागतं आणि अशा पद्धतीने जरी केली तरी पण कुरकुरीत होतेच. तर बघू शकता मी इथं थोडं थोडं तेल टाकून घेत आहे. आणि मीडियम गॅसवरच मी ही भेंडी जी आहे तर ती फ्राय करून घेणार आहे. जास्त टाईम लागत नाही कारण ह्याचे जे काप आहेत ते थोडे थोडे पातळ केल्यामुळे ती लगेचच फ्राय होते.
तर बघू शकता इथं खूप सोप्या पद्धतीने आणि ही पण मी भेंडी अशीच फ्राय करून घेणार आहे. तर फायनली ही सगळी अशा पद्धतीने भेंडी फ्राय झालेली आहे. 10 ते 15 मिनटात एक फ्राय झालेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला तर.